अजितदादांना की दोन्ही पक्ष एकत्र येणार का, त्यावेळेस त्यांनी तेच म्हटलं की तुमच्या तोंडामध्ये साखर पडो, याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या. आणि अजितदादांनी सुद्धा त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांशी चर्चा करून, त्यांच्या लोकांशी चर्चा करूनच अशा पद्धतीची भूमिका घेतली असेल. आणि म्हणूनच जयंत पाटील आणि सर्व जे वरिष्ठ नेते आहेत आमच्या पक्षाचे, आमच्या सर्व त्यांच्याशी बैठक झाल्या होत्या आणि ठरलं होतं की लवकरात लवकर विलिनीकरण करायचं.
देशमुख साहेब, आता आपण इथे प्रेस कॉन्फरन्स घेतोय, दुसरीकडे वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे पोहोचलेले आहेत. त्यांच्या वतीने काहीतरी प्रस्ताव हा मुख्यमंत्र्यांना दिला जाणार आहे. तुम्हाला असं वाटतं का की या सगळ्या गोष्टींसाठी घाई होतीये?
ठीक आहे, आता त्यांचा काही दुसरा काहीतरी दुसरा विषय घेऊन बहुतेक जे काही विषय विषय घेऊन ते मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असतील, मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही.
परंतु सुनेत्रा पवार यांच्या यांना उपमुख्यमंत्री केलं जावं याच्या संदर्भामध्ये काल रात्री काही बैठका झाल्या, तिथे चर्चा झाली असं कळत आहे. आणि
तुम्ही त्या बैठकीत उपस्थित होतात.
नाही नाही, कसं आहे, कुठेही बैठकात आम्ही सर्व वहिनींना भेटायला गेलो होतो, पार्थला भेटायला गेलो होतो, सगळ्या परिवाराला भेटायला गेलो होतो काल तिचे अंत्यविधी झाल्यानंतर. कसं काय की इतक्या लवकर राजकीय बैठका अशा घडवणं, काल अंत्यविधी काल झाला आणि अशा पद्धतीचं कुठं बैठका कधी होतात का अशा? म्हणून आता एक जेव्हा आता सर्व विधी वगैरे सगळं आटोपल्यानंतर, पूजेचा विधी वगैरे आटोपल्यानंतर सर्व पवार साहेबांनी, सर्व सुनेत्रा वहिनी, सर्व पवार कुटुंब एकत्र बसतील, सर्व पवार कुटुंब चर्चा करतील आणि काय दिशा द्यायची ते ठरवतील.
असं कळत आहे की अजित पवारांकडे असलेली जी सगळी खाती आहे ती राष्ट्रवादीकडेच राहावी यासाठीचं
पण तुम्हाला
अशी
पत्र देण्यासाठी म्हणून आता सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे
आमच्या आमच्यासाठी कोण उपमुख्यमंत्री होणार, कोण मंत्री होणार यावेळेस आमच्यासाठी विचार करणं ते कठीण आहे.
एकूण आता जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, जो पेच प्रसंग निर्माण झालेला आहे, या पेच प्रसंगामध्ये राष्ट्रवादी एकत्रित येणं हेच फायद्याचं आहे असं आपल्याला वाटतं का?
अहो, ते फायद्याचं असल्यामुळेच माननीय अजित पवारांनी ही इच्छा प्रकट केली होती, त्या पद्धतीचे पावलं त्यांनी उचलले होते, त्या पद्धतीच्या बैठका त्यांच्या झाल्या होत्या. आणि म्हणून आम्हाला सुद्धा वाटतं की आज अजितदादा आपल्यामध्ये नाही आहे, म्हणून त्यांची जी इच्छा होती, त्यांची जी शेवटली इच्छा होती दोन्ही पक्ष एकत्र झाले पाहिजे, त्या पद्धतीनं पावलं उचलली गेली पाहिजे असं माझं मत आहे.
अजित पवारांच्या अजित पवारांच्या फ्रॅक्शन मधले जे लोक आहेत, जे वरिष्ठ पदावरची मंडळी आहे, ते मात्र या विलिनीकरणाच्या विरोधात असल्यासारख्याच्या भूमिका त्यांच्या वतीनं किंवा तशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया त्यांच्या वतीनं सातत्याने येत आहेत.
परंतु दोन्ही
त्यामुळे जे विलिनीकरण जे तुम्ही म्हणताय की होऊ घातलेलं होतं ते आता खूप लांबणीवर पडले अशी चर्चा सुरू झाली.
अशा पद्धतीचं काही त्या त्यांच्यामध्ये चालू आहे असं कोणा आमच्या कोणाच्या कानावर नाही अशा गोष्टी.
देशमुख साहेब, महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान ज्या बैठका पुण्यामध्ये झाल्या त्याचं या एकंदरीत विलिनीकरणाची मुहूर्तमेढ त्यामध्ये रोवली होती अशी तुम्हाला काही माहिती आहे का किंवा त्या अनुषंगाने काय सांगा?
महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतरच आपण एकत्रित येऊ अशा पद्धतीने त्यावेळी ठरलं होतं. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत पंधरा तारखेला निवडणुका झाल्या, सोळा तारखेला निकाल होता, अंदाजे वीस तारखेपर्यंत आपण ठरवू. पण लगेच जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे ते संपूर्ण वाढलं, पुढे गेलं, मधात ही घटना झाली. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे, मी सांगितलं तसं की अंतिम इच्छा दादांची होती, त्या पद्धतीनं पावलं उचलली गेली पाहिजे आणि त्याच्या बाबतीत योग्य ते संपूर्ण पवार कुटुंब ठरवतील.
पण या या अनुषंगाने पूर्ण एकमत झालेलं होतं का पवार कुटुंबियांचं आणि पहिल्या फळीतल्या नेत्यांचं एकंदरीत?
स्वतः पवार साहेबांचं
चला, धन्यवाद.
हिंदी हिंदी अनिल जी, अनिल जी, मर्जर को लेके क्या कुछ डिसाइड हुआ था?
हिंदी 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 मर्जर को लेकर
क्या ऐसी कोई मीटिंग्स हुई थी अजीत पवार के प्रेजेंस में जब डिसाइड हुआ था दोनों पार्टीज एक साथ आएंगी?
ऐसा है कि अजीत दादा पवार महाराष्ट्र के एक गद्दावर नेता थे, एक कर्तृत्ववान नेता थे. उनके मृत्यु से महाराष्ट्र के राजनीति में बहुत क्षति पहुंची है. कल ही अजीत दादा का अंत्यविधि कल बारामती में हुआ और आज जो सब जगह चर्चा चालू है कि मुख्यमंत्री डेप्टी सी एम कौन बनेगा, ये कौन बनेगा, ये ये वक्त नहीं है, उचित नहीं, वक्त नहीं है. इसके बारे में सब माननीय शरद पवार साहब, हमारी वहिनी सुनेत्रा वहिनी, बेटे पार्थ पवार, जय पवार और उनके बाकी परिवार के लोग इकट्ठा बैठेंगे कुछ दिन कुछ दिन के बाद में और इकट्ठा बैठ के चर्चा करके किस दिशा में, क्योंकि अजीत दादा की ये दिल से इच्छा थी कि दोनों पार्टी इकट्ठा आना चाहिए और इस प्रकार की उनके साथ में काफी हमारी चर्चा भी हुई थी, हमारे नेताओं की, हमारी सबकी, और दिल से चाहते थे कि जल्द से जल्द दोनों पार्टी इकट्ठा आना चाहिए. वो हिसाब से जो उनकी अंतिम इच्छा थी वो अंतिम इच्छा पूरी होना चाहिए, ऐसा सबको लगता है. लेकिन उसके बारे में जब तक पूरी पवार फैमिली इकट्ठा बैठते बैठ के निर्णय लेती नहीं तब तब एक बात आगे बढ़ेगी नहीं.
एक साथ आने को लेकर चर्चा लगभग पूरी कर ली गई थी क्या?
एक साथ आने के बाद, एक साथ दोनों पार्टी इकट्ठा आने के बारे में प्रिलिमिनरी चर्चा पूरी हो गई थी दोनों पार्टी के बीच में, लेकिन एकाएक ये घटना घटी, दुर्दैवी घटना घटी, उसके वजह से अभी वो बात रुक गई है. और अभी सब पूरा परिवार जब इकट्ठा बैठेगा तो उसके बारे में चर्चा करके निर्णय लेगा.
मर्जर के बाद सर, मर्जर के बाद
सर आप सर आप कह रहे हैं मुख्यमंत्री पद की बात ना की जाए, लेकिन तमाम एन सी पी के और नेता ऑलरेडी वर्षा बंगलो पर पहुंच चुके हैं और वो अपनी तरफ से एक्शन ले।
और हमारी सबकी सबके दिल में ये है कि जो माननीय अजीत दादा की दिल की इच्छा थी, दिली इच्छा थी कि दोनों पार्टी इकट्ठा होना चाहिए, तो उनकी अंतिम इच्छा पूरी होना चाहिए, ऐसा हमें लगता है.
सर, मर्जर के बाद भारतीय जनता पार्टी के साथ जाने का प्लान था, आगे का क्या प्लान था?
लगभग कितना समय जाएगा इसको?
Thank you. चला.
सर सर मराठी मराठी दोन प्रश्न.
झालं झालं अरे बाबा, झालं.
सर, जो वर्षा पर मीटिंग चल रही है उस पर तो बोल दीजिए.
नाही, मी मालूमात देतो ना.
सर, यांचा ऑफ आहे. सर, प्रश्नाचा तेच सगळ्यांना.
सर, वेगळा विदर्भ करा.
हा?